आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, RADHE KRISHNA चॅनलवर स्वागत आहे तुमचं. बी ए एम एसचे नवीन पाच कॉलेज आलेले आहेत, ते आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे. त्यामुळे cut-off कमी जाण्याचे चान्सेस आहेत. ते कॉलेज कोणते आहेत ते पाहूया आपण. नंबर एकचं कॉलेज महात्मा फुले आयुर्वेदिक कॉलेज अकोला हे आहे. शिवशंभू आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर. नंबर तीनचं शिवपार्वती सार्वजनिक विकास ट्रस्ट सोलापूर. विठ्ठल ज्ञानदीप आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर. श्री प्रकाशचंद्र आयुर्वेदिक कॉलेज जळगाव आणि आर्यन लाहोटी बुलढाणा. शंभर सीट वाढलेल्या आहेत या कॉलेजच्या. हे कॉलेज अगोदरचं आहे, ह्या चौथ्या राऊंडला पार्टिसिपेट होणार आहे. त्यामुळे चारशे वीस सीट वाढलेल्या आहेत. त्यामुळे cut-off कमी जाण्याचे चान्सेस आहेत चौथ्या राऊंडला. बी ए एम एसचे पंधरा कॉलेज आलेले आहेत. दहा कॉलेज तिसऱ्या राऊंडपर्यंत पार्टिसिपेट झालेले आहेत आणि हे पाच कॉलेज ह्या राऊंडला म्हणजे चौथ्या राऊंडला पार्टिसिपेट होणार आहेत. त्यामुळे जागा वाढलेल्या आहेत व कमी cut-off जाण्याचे चान्सेस आहेत. ओपनचा cut-off दोनशे नव्वदच्या जवळपास येण्याचे चान्सेस आहेत. आणि किती cut-off आहे तो चौथ्या राऊंडचा आपण मी तो काढलेला आहे एक्सपेक्टेड, आपण ते पाहूया. ओपन कॅटेगरी दोनशे ब्याण्णव, ओ बी सी कॅटेगरी दोनशे शहाण्णवपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत तिसऱ्या राऊंड चौथ्या राऊंडला. एस सी दोनशे चौऱ्याण्णव, एस टी दोनशे पंचेचाळीस, व्ही जे दोनशे पंच्याण्णव, एस सी बी सी दोनशे चौऱ्याण्णव, एन टी बी दोनशे त्र्याण्णव, एन टी सी दोनशे शहाण्णव, एन टी डी दोनशे शहाण्णव, ई डब्ल्यू एस दोनशे पंच्याण्णव. हा चौथ्या राऊंडचा मी एक्सपेक्टेड cut-off काढलेला आहे. चॉईस फिलिंग करतेवेळी हे पाच कॉलेज तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. आणि बी एच एम एसचे पण चार नवीन कॉलेज येणार आहेत, त्यामुळे बी एच एम एसच्या दोनशे पंच्याण्णव सीट वाढणार आहेत. ही आनंदाची आपल्यासाठी बातमी आहे. आता चौथा राऊंड थोड्या दिवसामध्ये चालू होण्याचे चान्सेस आहेत. आता B D S M B B एसचा चालू झालेला आहे, तर एक दोन दिवसामध्ये चौथा राऊंड बी एम एसचा पण चालू होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही चॉईस फिलिंग करतेवेळी हे कॉलेज टाकून द्या. त्यामुळे तुम्हाला कुठलं ना कुठलं कॉलेज मिळणार आहे व cut-off कमी जाण्याचे चान्सेस आहेत. अशीच माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद.